मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, एकदम मस्तपैकी असं चार ते पाच सात दिवस झाले अं, पाऊस गेलेले, एक नंबर असे रानामध्ये फिरायला एकदम मजा येते. तर आपण पुन्हा रानामध्ये आलेलो आहे आणि अं, आमच्या गावापासून आमच्या दुर्गा देवीच्या या जंगलामध्ये आता आपण फिरायला आलेलो आहे. तर मित्रांनो आपण या रानामध्ये आज अं, ऊन पडल्यानंतर ह्या श्रावण महिन्याच्या याच्यापासूनच सुरुवात येतोय. जे रानातलं आपलं जे मोर येतं, हे मोर लांड्या या याच्यामध्ये मैदानामध्ये चरायला निघतात, फिरायला निघतात, तर आवाज देतात मित्रांनो. रानामध्ये एकदम मस्त असा आवाज दिल्यानंतर वाटत आहे एकदम वातावरण मस्त वाटत आहे. तर चला आपण या लांड्या आणि मोर बघायला आलेलो आहे. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलास तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आता आपण आहे ना हे लांड्या आणि मोर जर बघायचे असतील तर आपल्याला पूर्ण एखाद्या झुडपामध्ये बसायला लागणार आहे, तरच ते आपल्याला दिसणार आता. तर चला मित्रांनो, आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूयात आपल्याला या लांड्या आणि मोर या जंगलामध्ये बघायला भेटतात का. तर बघा तुम्ही पाहू शकता, या आपण या माळामध्ये आता सध्या माळामध्ये आलोय आपण आणि मस्तपैकी असा ऊन या ठिकाणी पडलेले. तर चला आता आपण ज्या ठिकाणी मोर आवाज देईल त्या ठिकाणी जाऊन एखाद्या झुडपामध्ये आपण बसलो तर तरच आपल्याला हे मोर बघायला भेटतील. तर चला आपण आता एखाद्या झुडपामध्ये जाऊन बसूया.